Vaishnavi Hagwane आत्महत्येची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडून दखल. मुख्यमंत्र्यांचा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांना फोन. बाळाचा शोध घेऊन तिच्या पालकांकडे सुपूर्द करण्याच्या सूचना. राष्ट्रवादी पक्षामधून राजेंद्र हगवणे यांची हकालपट्टी. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी Ajit Pawar यांची कारवाई. राज्य महिला आयोगाकडून देखील चौकशीचे आदेश. मंत्री छगन भुजबळ आज नाशिक दौऱ्यावर. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिलाच दौरा. कार्यकर्त्यांकडून भुजबळ यांचं जंगी स्वागत होणार. जिंदाल कंपनीची आग अजूनही सुरूच. गेल्या 30 ते 32 तासांपासून आग विझवण्याचं काम सुरू. नाशिक मुंबई महामार्गावरील घटना. धुळ्याच्या शासकीय विश्रामगृहामध्ये कोट्यवधींची रोकड. गुलमोहर विश्रामगृहामध्ये 1 कोटी 84 लाख जप्त. माजी आमदार अनिल गोटेंचं ठिय्या आंदोलन. आणि जम्मू काश्मीरच्या किश्तवारमध्ये चकमक. सुरक्षा रक्षकांनी 3 ते 4 दहशतवाद्यांना घेरलं.